इस्त्री मारल्या बघ गड्यानं पॅन्टीला.
हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचा, मैत्रिणींचा अगदी मनापासून स्वागत करते.
ए या ए थांबा तिथे.
बाळूमामाला जायचं दर्शन वगैरे छान झालं. गर्दी बघा. मला विचारण्यात आलेला प्रश्न की बाळूमामाला काय करतो, कशासाठी जातो? आता बघा, आपण देवाला का जातो, कशासाठी जातो? तर बाळूमामाच्या अमावस्या असतात. प्रत्येक देवाचा जसा वार असतो ना, तशी इथं अमावस्या आहे. अमावस्या दिवशी तुम्ही बघू शकता, एक जत्रा जी आहे ती पर महिन्याला जत्रा भरल्यासारखं असतं. तर टायमिंग दाखवते, 5ला 10 मिनटं कमी आहेत. हे लोक गेलेले बाळूमामाला, आलेले आहेत. म्हटलं आज सोमवार आहे, जायचं कुठे? शेतकरी मेळावा. जाऊन जाऊन आम्ही चाललो शेतकरी मेळाव्याला. शिवानीने दिलेल्या ज्या बांगड्या आहेत ना, त्या बांगड्या घातलेल्या आहेत. आणि हो, याच्यावर आठवलं, मला काही कमेंट होते की ताई, तुझ्या हातातल्या बांगड्या सोन्याच्या आहेत का? या पण नाहीत, आधीच्या पण नाहीत, माझ्या बांगड्या तेवढ्या राहिलेल्या आहेत. काय माहीत आता नवरा कधी हाऊस पूर्ण करतोय बांगड्याची.
होणार होणार. स्वामी महाराज तुझ्या लवकर इच्छा पूर्ण करो.
<laughs> झालं. शेरू कुठं आहे ताई, दिसत नाही.
शेरू आपला बघा.
भटकंती.
हा त्याचा बेल्ट.
<laughs> हा बेल्ट, हा बेल्ट.
हा बघा. हा त्याचा बेल्ट ह्यो गळ्यातनं काढून ना गायब होतोय.
पळतोय.
जास्त आवळा म्हटलं तर ते पण बरं वाटत नाही. बेल्ट का नाही नरड्यातून काढतून गायब पडतो.
असे जे मेळावे असतात ना, त्याच्यामध्ये मी एकदा गेलेले होते. तो कोल्हापुरामध्ये होता आणि हा जो आहे हा बावड्याच्या साईडला आहे. त्याच्यासाठी मी आलेले होते शिवानीकडे, कारण सागरचं प्लॅनिंग होते की आपण सगळी फॅमिली मिळून जे आहे ती जाऊया ह्या वेळेला. अरे अवघडतं की आरू, सोड खाली आहे. काळं डोळा आहे बघ कसलं कुळकुळीत.
बांधून टाक तिला. सकाळचं वातावरण आणि संध्याकाळचं वातावरण अगदी मनाला आनंद देणारं. सूर्य उगवताचं वातावरण जसं सुंदर असतं तसंच सूर्य मावळताचं हे वातावरण खूप छान असतं. मला हे वातावरण खूप आवडतं, खूप म्हणजे खूप. अशा ह्याच्यात तुम्ही कुठे बाहेर जा काही, पण दुपारचं वातावरण अजिबात आवडत नाही. माझ्यासारखं कोण कोण आहे? आम्ही आलेलो आहोत तपोवन मैदान कळंबा, कृषी प्रदर्शन आहे. बघा. वजन वाढवा कमी करा बाबा, करून बसले मी. आम्ही पण अशीच कार्ड वाटायचो, वैतागून लोकांशी फेकून देत होती. असं असं वाटत उभं राहायचं, थोड्या वेळ जाऊन बघायचे तर सगळी कार्ड हे बघा आता फेकलेले आहेत बघ. कारण अशा वेळेलाच आहे ना स्वतःची ॲडव्हर्टाईज स्वतः करायसाठी कार्ड आता मला पण मिळाले बघा. आजचा व्हिडिओ मी जरूर सांगेन, पूर्ण स्किप न करता बघा. याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी मी शेअर केलेल्या आहेत ज्या तुमच्यासाठी खूप साऱ्या फायदेशीर ठरू शकतात किंवा तुम्हाला नवीन माहिती मिळू शकते. प्लस हे शेतकऱ्यांसाठी आहे. सागर आणि तुमचे दादा असं आहेत की जिथं शेतकऱ्यांचं काय असेल तिथं ताई आवर्जून जायचं. कारण कसं असतं की बघा, थोडंसं एक आपला सपोर्ट पण असणं गरजेचं आहे. आपण गेलो तर चार गोष्टी आपण खरेदी करू न करू, पण निदान आपल्याला माहिती होतं, थोडासा सपोर्ट होतो, त्या हिशोबाने मग त्यांनी ठरवलेलं होतं. आता इथं शेती संदर्भात तर भरपूर सारं आहे, पण इतरही आपल्याला खूप साऱ्या लागणाऱ्या ज्या काही गोष्टी असतात आपल्या रेग्युलर जीवनामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये, त्यासुद्धा आहेत. म्हणून सांगते की व्हिडिओ जर स्किप न करता बघितलं तर काही नवीन तुम्हाला बघायला मिळेल, शिकायला मिळेल. इथं सोलरचं होतं, शेती संदर्भात जी काही अवजारं पाहिजे होती, जी काही साधनं पाहिजे होती ते पण होतं आणि प्लस अजूनही बरंचसं काही. हे बघ. काय हो?
1 लाखात 2 किवी एक्स्ट्रा आहेत.
काय रे? हे टायर नाही, पाय पाय त्या द्या. हे आपल्याला माती उकरायला काय लागतंय का बघा जरा.
एक स्प्रे.
हा स्प्रे मोठा घ्या जरा, कारण झाडं मोठी आहेत आपली. वांगी सोडून घ्या, टोमॅटो पण नको, बाकी दोडका ती बघा. हे येतंय ना सगळं. पोकळा आहे, पोकळा. हे गाजर, ओ गाजर. अगं हे कसला पोकळा?
लाल पोकळा.
ते आपण खातोय ते माठ म्हणतोय ना. हा एक वास बघ. हे हे पोकळा. पहिली खरेदी आम्ही केले बियाणं. बी बी कशा कशाचं? शेपू, मेथी. हा कसला नवीनच हिटर आलाय.
मशीन आहे, गरम लगेच पाणी होतं. बटन मारला, पाणी सोडलं, गरम पाणी. हात लावून बघा सर पाण्याला.
चल ना बाई.
घरामध्ये लहान मुले असतात सर, पाण्याचा करंट कुठेही बसत नाही. ओरवास लावा, काही वापरा, पाण्याचा करंट बसत नाही. ऑफरमध्ये चालू आहे सर मशीन. 3790चं मशीन तुम्हाला आज बुकिंग केला तुम्हाला 2790ला मशीन बसते.
बिन लाईटीचं कसं काय करल?
यामध्ये कसं आहे, आपण चालू केलं ना मॅडम, तर यामध्ये कॉपर आपलं हे ऍक्टिव्ह कॉपरमुळे हे शुद्ध होतंय. म्हणजे केसाचं एकदम सूक्ष्म आहे, आपण मायक्रोन हे पाणी फिल्टर होतंय.
अच्छा. हा.
तुम्ही वरून पाणी पण हे करू शकताय, ओतू शकताय किंवा डायरेक्ट तुम्ही नळाला पण लावू शकताय.
हा. अच्छा. हे याला लाईट लागत नाही रे. कोण कोण जायचं?
2.5 हजार.
आणि हे अभ्यासाचं आहे काय?
हा.
सर ना भैड्यामध्येच येते. हे फोल्डेबल आहे.
फक्त 6,500 आज लास्ट दिवस. त्याच्यावर छत्री फ्री.
छत्री फ्री. हे असा फोल्ड करायचा बघा. हा, केवढे झालं ते बघा की.
राहिली खेळी टोकाची गरज नाही. गरम करायचं, बॅकसाईड लावायचं, डायरेक्ट भिंतीला चिटकवायचं, नंतर असा वेट घेतो. दगड आहे, लाकूड आहे, लोखंड आहे, स्टील आहे, स्टाईल आहे, मेटल आहे, मार्बल आहे, संपूर्ण वस्तू चालते. 100 रुपयाला पॅकेट आहे. पॅकेटमध्ये दोन यायला एक्सपायरी नसते. 5 वर्ष, 10 वर्ष, किती वर्ष वापरा, खराब होत नाही, तुटत नाही, मोडत. सिमेंट टँक लिकेज राहते, petrol tank, diesel tank, oil tank leak आहे. स्टील आहे, मेटल आहे, मार्बल आहे, काच. असं हिट झालं की गम रेडी होतं, याला प्रेस करून लावायचं. रनिंग वॉटरमध्ये लावा, कोरड्यात लावा, एका सेकंदात लिकेज बंद. टंकी खाली करायची गरज नाही, प्लंबरला बोलवायची गरज नाही. असं अँगर लावायचं राहिलं, हुक लावायचं राहिलं, खोटं फ्रेम कडी लावायची राहिली, खेळी टोकायची गरज नाही. गरम करायचं, बॅकसाईडने लावायचं, डायरेक्ट वॉलला स्टिक करायचं, नंतर असा वेट घेतो. मार्बलवर, लाकडावर, लोखंडावर, स्टीलवर, स्टाईलवर संपूर्ण वस्त्र चालते. 100 रुपयाला पॅकेट यायला एक्सपायरी नसते.
एक घे आपल्याकडे.
5 वर्ष, 10 महाराष्ट्रातलं एकच सोल्युशन, संपूर्ण वस्तू चालणार.
असू दे आपलं. यामध्ये ना एक मशीन आम्हाला जी आवडली ती म्हणजे ही बघू शकता. आणि या मशीनबद्दल मला एक कमेंट पण आलेली होती एका ताईची की अगं ताई एवढं सगळं घेतलेस, आता एक तेवढं काम कर, शुद्ध तेल तेवढं खा आणि त्याच्यासाठी घरच्या घरीच मशीन घे ज्याच्यामध्ये तुला जे पाहिजे त्यातून तू तेल काढू शकते आणि प्युअर तेल खाऊ शकते. याचा डेमो पण मी थोडक्यात तुम्हाला शेअर करत आहे.
हे 600 वॅटचं मशीन आहे, इंडक्शन मोटर याला वापरलेली असते.
खाली तेल
इथं भांड्यामध्ये किमती तेल यायला चालू झालेलं आहे. बघा, खाली या चम्मचमध्ये तेल येत आहे, समोर साईडला फायबर पडतो. हा फायबर लाडूसाठी, चटणीसाठी, भाजीसाठी, गिरवीसाठी बनवा.
आणि हे काय उपयोग मग?
इथं लाडू बनवा, चटणी बनवा, भाजीला गिरवी टाका, सगळ्या प्रकारचा वापर करा ना, काय अडचण नाही. कुठली भेसळ
हे असं ड्राय करून वाळवून हे केलं चालतंय.
कुठली भेसळ नाही, केमिकल नाही, काय नाही, नॅचरल घरची घरी आणून खावा.
पूर्ण नॅचरल आहे.
काय नाही.
आफ्टर 500 MRP आहे, आफ्टर डिस्काउंट 500.
हे म्हणते खेळाय का नेलं नाही, हे म्हणते खायला का बैला नेलं. काय शुद्ध मिळतंय तेल, शुद्ध तेल मिळतंय. मग आपण काय करूया? होय रे, आपण दोघात मशीन घेऊया. हा कसला वॉटर प्युरिफाय?
पाण्यावर डायरेक्ट.
फक्त पाण्या. लाईट आहे की? लाईट आहे.
મેં તો કીધું ઘરે આવી લઈ લો.
चल भैया. ए बाबा, तू काय करू नको.
माहिती आहे मला कसं आहे.
बडी पिल्ली जन्माला घालायचं. कशाला घेऊया? चल बाबा, आता कोंबड्याच राहिल्या होत्या करायच्या. चल.
इंग्लिश कोंबड्या आहेत. घेऊया.
नको रे बाबा. आता आरूची सगळी हाऊस पिटली. आता म्हणतोय काय तर कोंबड्याची पिल्ली जी आहेत किती क्यूट आहेत, किती सुंदर आहेत, यातली दोन पिल्ली आपण घेऊया. आपल्या टेरेसला जागा आहे, मोकळी सोडली तर राहतील, अशीच फिरून खातील. <laughs> मला खूप हसू येत होतं की त्यानं एक सलग मला घाई लावलेली होती. मी तेवढंच त्याला ओरडत पण होते, प्रेमानं सांगत पण होते. तो म्हणतो की एक दोन पिल्ली तरी आपण घेऊया गं, किती क्यूट आहेत. किती लांब जातोय, मागं लागेल माणसांना. बाप रे, किती वर गेला बघतो. झाडू बघून पळून गेला तुझा दाजी. इथे ना आम्हाला ही दोन औषधं दिसली. याच्यामध्ये हे जे आहे हे झाडांची वाढ जी आहे ती चांगली होतं त्याच्यासाठी आहे. आणि हे जे दिलेलं आहे ना हे जे कीटकनाशक आहे, मावा वगैरे जे असतं ना झाडांवरती, तुम्हाला जर वाटलं तर ह्याचे स्क्रीनशॉट काढून घ्या आणि तुम्ही ऑनलाईन वगैरे चेक करू शकता. कारण हे इथं विकतात, स्टॉल लावतात म्हटल्यानंतर मग ऑनलाईनसुद्धा यांचे असू शकतात. पण आता मला त्यांनी जे सांगितलं ते मी तुम्हाला शेअर करते, कारण कमेंट असते.
घेऊ नका, पहिला एक तरी घ्या, रिझल्ट बघा नंतर.
परवाच कमेंट होत्या, ताई उंदीर झुरळ वगैरे याच्यासाठी, तर हे ऑलसाठी आहे. घुशी असू दे, उंदरं असू दे, झुरळ असू दे, पाली असू दे आणि काय काय भरपूर सारं आहे. याचा पण स्क्रीनशॉट काढून तुम्ही ऑनलाईन म्हणजे चौकशी करू शकता. त्यातली बॉटल मिळाली तर तुम्ही घेऊ शकता.
काय म्हणजे करायचं नाही, ते दाखवायला लागले कसं क्लीन होतं ते.
हातावरचे जे काही डस्ट पार्टिकल असेल हे सगळे आपले निघून जातात.
फक्त हाताला आहे का तोंडाला आहे?
तोंडाला चालते, मानाला चालते, हाताला चालते. कुठला कॅमेरा एवढा मोठा गोल? कोणता फोन आहे? मोटरोला. फोन कोणता येतोय?
Vivo X200.
हा, ते नवीन लॉन्च झालं.
हे बघा, डिस्क बघा किती निघाला.
कॅमेरा खतरनाक आहे ते.
हा, कॅमेरा चांगला आहे.
लिंबू संत्र्याचं साल आहे. हे एक 200च्या ऑफरमध्ये बघा, 170ला आहे. हे बदाम क्रीम आहे मॉइश्चरायझिंगसाठी.
होय, हार्बलमध्ये पूर्णपणे तुमच्या हात हा स्किन आणि हा स्किन चेक करा.
त्याने स्किन टाईट होते, रिंकल्स निघून जातात, डोळ्याखालचे काळे डाग निघून जातात रोज वापरला तर.
हाता स्किन पण बघा.
छान आहे की. कितीला आहे बॉटल?
हे छोटं 70ला आहे.
ही तुम्हाला मोठी 100.
इथे ना कोणता ब्रँड आहे काय आहे मी नाव घेत नाही, पण त्यांचा एवढ्या स्वस्त TV आहेत. कदाचित हा मार्केटमध्ये नवीन ब्रँड उतरलेला असावा. जसं बघा नवीन असतं त्यावेळेला किमती कमी असतात आणि ज्यावेळेला ब्रँड होतो ना एक चांगला त्यावेळेला मला वाटतं की ते किमती वाढतात. आपल्या घरात जो TV आहे ना त्या ब्रँडची जर TV बघायला गेलं तर 2.5 लाखाच्या पुढं आहे तीच आणि तेवढ्याच इंचाची ही बघू शकता. फक्त आणि फक्त 52,000ला ही एवढी मोठी TV आहे. जर कोल्हापुरातलं कोण असेल, येणार असेल तर तुम्ही इथं येऊन बघू शकता. रेट मी खाली दिलेले आहेत, पण सागर आता यातलीच घेणार आहे. त्यांचे ऑफिस पण आहेत, 3-4 कोल्हापूरमध्ये शॉप आहेत. त्यांनी सांगितले, त्यांचं कार्ड आम्ही घेतलं आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी कार्ड वगैरे मागितलं तर मी जरूर देईन.
अहो, खरं की हो, ह्या खरं का सांगायला ह्या दुकानावर
आहे ना घरातलं, बघू बसते.
लय लय मस्त आहे, थांबा.
ज्यांची कंबर पाठदुखी वगैरे यांच्यासाठी आहे ना, तर ज्यावेळेला आपण ड्रायव्हिंग करतो ना त्यावेळेला सुद्धा आपण हे पाठीमागे अशा पद्धतीने लावू शकतो. आता हे काय आहे काय नाही प्रॉपर मला काही माहीत नाही, मी आपलं तुम्हाला दाखवायचं काम करते. ज्यांना पाहिजे ते हे सर्च मारू शकता. छान आहे, जवळ चवीला आहे,
महिने ठेवा घरामध्ये, खराब होत नाही. बस.
हलका आहे, भाजलंय बहुतेक हो.
चला, ओमेगा 3 फॅक्सेट जवळ आहे. मान, पाठ, गुडघे दुखे, सांधे वासडे, बीपी, शुगरसाठी, अस्थमा, दमासाठी, सर्दी.
कितीला आहे पॅकेट दादा? कितीला?
200 रुपये. हे 200 रुपयाला अर्धा केजी आहे. शेवगा, जांभूळ पावडर, आंबे हळद, अर्जुन चाल, काळं मीठ, लिंबू हे सर्व कंटेस्ट घातलेलं आहे. चला, इकडे खाऊन बघा, टेस्ट करा.
खाल्लं, छान लागलं.
चला,
आम्ही पण आपले 1 किलो घेतलेला आहे. बघूया आता, हेल्दी पण आहे आणि चव मात्र तोंड एवढं वाईट खवळलं काय सांगू.
ऑनलाईन पाठवतो ना.
बर बर
त्याच्यामध्ये आयुर्वेदिकचा आठ घातलेला आहे ना, त्याच्यावर नंबर आहे आपला खाली.
बर बर.
या नंबरवर कॉल केला ना, घरपोच होम डिलिव्हरी आहे, डिलिव्हरी चार्जेस नाही.
नेमकं तटे नेमकं तेच आहे का बघ.
बटाटा घ्यायचा, याच्यामध्ये असं ठेवायचा, डायरेक्ट याला प्रेस केला, इकडे फिंगर चिप्स तयार.
हा, हे पण छान आले, मस्त आले हे पण.
काय प्राइस आहे पाहिजे?
500 बारीक करायचा, हात घ्यायचा, डबल याचा टाकायचा, डायरेक्ट याला प्रेस केला, भाजीला शाबुदाण्याला गिरडी.
चांगलं आहे सागरे.
जगातला कुठला पाहिजे टमाटा सन टमाटा घ्यायचा, याच्यामध्ये ठेवायचा, डायरेक्ट याला प्रेस केला, हा टमाटा बारीक.
घे की. नको.
बघ एवढं फास्ट होतं तुला आणि काय.
हा नाही, खूप चांगलं आहे. जे ऍड बघितले मी.
काय का बाबा?
100 रुपयाला, 100 रुपयाला 15 साचा मशीन पूरी सेट आते. चला ये देखो, बनाने के लिए साच कुर्सी हटाओ. ये साचे को आप यहाँ से ऐसा लगा देंगे, पेस्ट को आप यहाँ से ऐसा भर देंगे. आप डायरेक्ट तेल का ऊपर छोड़ना, गरम तेल में घी में डालडे में कढ़ैया में फ्राई करना और यहाँ से प्रेस करना. ये ऐसा घर पे बारीक से बनाते, मैगी से बनाते, या आपको ऊपर से दबाना, चापना, प्रेस करना, डायरेक्ट तेल में घी में डालडे में फक्त प्रेस करना. आपको दूसरा आइटम बनाना, दूसरा जाली को आपको लगाना. घर पे चकली, चकली वाले सांचे को आप यहाँ से ऐसा लगा देंगे, पेस्ट को आप यहाँ से ऐसा भर देंगे. आप घर पे चकली, चावल का, दाल का, बेसन का, आलू का, मक्के का, बाजरे का, ज्वारी का, कौन सा आटे का बनाएंगे आप. ये ऐसा प्रेस करेंगे, प्लेन चकली, चक्का फिराएंगे, डिजाइन चकली आएगा, कांटा वाला आएगा, इस टाइप से बन के रेडी आएगा. घर में दाल का वड़ी बनाते आप, मूंग दाल की, मसूर दाल की वड़ी बनाते, सांडगी बनाते, प्रेस करते जाएंगे, दाल का वड़ी आएगा. आपको दूसरा आइटम बनाना, दूसरा जाली को, दूसरा फार्मा को आपको लगाना. घर पे नूडल, चाउमीन, मिक्सचर, कोरडे फक्त प्रेस करना.
200 रुपये उपवासाची चिलीमिली फक्त 100 रुपये मध्ये मिळणार आहे खाण्यासाठी.
इथे माझी एंट्री अचानकच होती, पण इथं मला खूप साऱ्या माझ्या ताई पण सापडल्या, ज्यांचे काही स्टॉल पण होते, पुढे जाऊन पण शेअर करेन. आणि काही जणी फिरायला वगैरे आलेल्या होत्या, त्यांची पण माझी इथं भेट झाली. हे आपल्याच ताई आहेत, खूप आवडीनं व्हिडिओ बघतात. त्यांच्याकडे गूळ, तांदूळ जे सगळं या ताईचा पण नंबर मी माझ्या ह्याच्यामध्ये
100 रुपये खाते घेण्याची वेळ जवळ आली.
घेतलेला आहे, सगळ्या दाखवून. चपातीची मशीन आहे. चपातीची मशीन जी आहे तिचा काही उपयोग नाही. आपण भंगारामध्ये घातली परवा. पाय दुखायला लागलेत. आरू म्हणते बाद झालं की फिरायचं, बास आता, बास. माझं पण पाय दुखायला लागलं. तर या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. थोडासा पाय रिकाम कराय बसलोय. जेवढं फिरेल तेवढं कमीच आहे. हा, फिरेल तेवढं कमी आहे बघा. आरू आरू आरूची अवस्था बघा. हा काय प्रकार?